काल मातोश्रीवर हिंदू धर्माचे सर्वोच्च गुरु आदी शंकराचार्य आले आणि हे पाहून सागर बंगल्यातून धूर जाळ निघतो. त्यानंतर वर्षा बंगल्यातून काळा कुट्ट धूर निघतो. कारण स्वतःच स्वतःला सर्टिफिकेट देणारे स्वयंघोषित हिंदुत्ववादी उघडे पडले. जसं हिंदू धर्माच्या रक्षणासाठी प्रत्येक वेळी भगवान विष्णू धावून येतात, तसंच आज शिवसेनेच्या रक्षणासाठी स्वतः आदी शंकराचार्य धावून आलेले आहेत असं दिसतंय. पूर्ण भारतात सगळ्यात घाणेरडा पक्ष, ब्रिटिशांपेक्षाही घाणेरडा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. हे शिंदे टोळी, अजित पवार गट हे सगळे बाजूला ठेवा. जोपर्यंत बीजेपीची सलाईन चालू आहे या टोळ्यांना, तोपर्यंत या दोन टोळ्या जिवंत आहे. बीजेपीने सलाईन काढली की 2 सेकंदात शिंदे गट, दादा गट संपून जाईल.
आज मातोश्रीच्या अंगणामध्ये ज्यावेळेस शंकराचार्य आले त्यावेळेस अनेक स्वयंघोषित हिंदुत्ववाद्यांच्या बुडाखाली धूर जाळ एक सकट निघाला. अनेक हिंदुत्ववाद्यांच्या बुडाखाली शंकराचार्य मातोश्रीवर येतात आणि धूर आणि जाळ निघतो तो सागर बंगल्याखालून आणि वर्षा बंगल्यावरून धूर आणि जाळ एकत्र असा काळा कुट्ट धूर, गलिच्छ वासाचा काळा कट्ट धूर असा वर्षा आणि सागर बंगल्यावरून निघाला. कारण हे जे आहेत ना स्वयंघोषित हिंदुत्ववादी, स्वतःला स्वतःच सर्टिफिकेट देऊन ठेवलेले हे स्वयंघोषित हिंदुत्ववादी हे बेनकाब झाले आज, हे उघडे पडले आज. कारण ज्यावेळेस सर्वोच्च शंकराचार्यांनी, हिंदू धर्माच्या सर्वोच्च धर्मपीठाने ज्यावेळेस उद्धव साहेबांच्या वतीने सांगितलं की ह्या माणसाच्या बाबतीत विश्वासघात झालाय, त्यावेळेस उभ्या देशामध्ये, कारण हा काही महाराष्ट्रापुरता विषय नाही, हा उभ्या देशामध्ये एक संदेश गेला की होय उद्धव साहेबांच्या बाबतीत विश्वासघात झालाय. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं होतं, यदा यदा हि अधर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. याचा अर्थ असा की ज्या ज्या वेळेस धर्मावर संकट येतं त्या त्यावेळेस मी स्वतः धर्माच्या रक्षणासाठी येतो. आज शिवसेनेच्या रक्षणासाठी मला वाटतं का कुणास ठाऊक शंकराचार्य धावून आलेले आहेत. शिवसेनेच्या रक्षणासाठी स्वतः शंकराचार्य धावून आलेले आहेत. शंकराचार्यांचं कार्य काय होतं? धर्मप्रसार, धर्मरक्षण. आणि आज हे अंधभक्त ज्यावेळेस शंकराचार्य एखाद्या ह्यांच्या विरोधात बोलतात तर हे अंधभक्त शंकराचार्यांच्या विरोधात देखील बोलायला मागे पुढे पाहत नाही. याचा अर्थ काय लागतो? म्हणजे हे अंधभक्तांना नरेंद्र modi असतील किंवा शहा असतील किंवा ह्यांचे बगलबच्चे असतील, हे यांना सगळ्यात सर्वोच्च, अंधभक्तांसाठी हे सगळे सर्वोच्च, म्हणजे तुम्ही नमो नमो करत सुटणार. पण जे खऱ्या अर्थाने धर्माचे रक्षक आहेत, धर्माचे प्रसारक आहेत, प्रचारक आहेत, ते शंकराचार्य ह्या पंतप्रधानांपेक्षा छोटे झाले. यांची पदं ही सर्वोच्च स्थानी असतात. जसं आपले छत्रपती, छत्रपती म्हटलं तर सर्वोच्च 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 सन्मान आहे तो छत्रपती, त्याच्या पुढे कुठलं पद येऊ शकत नाही. ही पंतप्रधान पद, ही सगळी पदं याच्या पुढे क्षुल्लक कचरा आहेत, कचरा. ही सगळी पदं कचरा आहेत. छत्रपती हे पद आहे, हे पद आहे.
ह्या भूचा पती छत्रपती छत्रपती, तसं शंकराचार्य हे धर्माविषयी सगळ्यात मोठी पद आहेत, लक्षात घेतलं पाहिजे. विश्वासघात करणारा कधी हिंदू असू शकत नाही. मग शिवसेनेच्या बाबतीत जे झालं ते काय होतं? भाजप म्हणतो आमच्या बाबतीत विश्वासघात झाला. भाजपला दोन प्रसंगांची आठवण करून देतो. ज्यावेळेस भाजपचा शहा आणि बगलबच्चे त्यावेळेस तिथे मातोश्रीवर बोलणी करून गेले, समसमान सत्तेत वाटप म्हणाले, त्यावेळेस मुख्यमंत्री पद हे समसमान सत्तेच्या बाहेरच असतं का हो? तिथे सगळ्यात पहिला विश्वासघात झाला. ज्यावेळेस तुम्हाला कळालं तुमचं सरकार बनतंय त्यावेळेस तुम्ही शिवसेनेला दिल्ला शब्द मोडला, 5 वर्ष बसणार तर आम्ही, नंतर आमच्याशिवाय कोणी नाही. हे तुमचे शब्द आहेत. हा पहिला विश्वासघात. आणि दुसरा विश्वासघात, शिवसेनेसारख्या 30 वर्ष जुन्या तुमच्या मित्राला तुम्ही फक्त सत्तेच्या लोभापायी तुम्ही फोडलात. बरं, फोडलात नाही, फक्त आमदार खासदार काढून घेतले नाहीत, तर त्या पक्षाचं नाव आणि त्या पक्षाचं चिन्ह देखील घेण्या इतपत तुमची मजल गेली. आणि आज तुम्हाला असं वाटतं उद्धव साहेब तुमच्यासोबत आले पाहिजेत. अरे थू आहे तुमच्यावर, आणि थू आहे तुमच्या त्या पदांवर, थू आहे तुमच्या त्या सरकारांवर, थू आहे तुमच्या सगळ्या या गोष्टींवर. काय म्हणतायत, आम्ही उत्तराधिकारी आहोत. हे शिंदे टोळी हे उत्तराधिकारी, हे उत्तराधिकारी, शिवसेनेचे उत्तराधिकारी, यांना 6 जागांवर आणून ठेवला. आणि काल काय गमजा मारताय, या विधानसभेमध्ये या 50 पैकी एक जरी पडला तरीही आम्ही राजकारण सोडू, गावी जाऊन शेती करू. अरे तुम्ही तुमच्या खासदारांना आमदार केला, आमदारांना नगरसेवक करू नका म्हणजे मिळवलं. लक्षात घ्या, 13 खासदारांपैकी 6 खासदार निवडून आणणारे हे खासदारांना आमदारांपर्यंत आणलं, तेही विधान परिषदेवर. आता आहेत आमदार, पुढे काय करणार? आता आमदार आहेत त्यांना विधान परिषदेवर नेण्यासाठी बॅक सपोर्ट आहे, शिवसेनेच्या जीवावर निवडून आलेले आमदार आहेत, भविष्यात काय करणार ते पाहायचंय. सगळ्यात घाणेरडा पक्ष, ब्रिटिशांपेक्षाही घाणेरडा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. समजला? ब्रिटिशांच्या विचारांवर चालणारी फोडा आणि राज्य करा या वृत्तीवर चालणारी, ब्रिटिशांपेक्षाही 2 पावलं पुढे असणारी घाणेरडी वृत्ती म्हणजे भारतीय जनता पार्टी. हे शिंदे टोळी, हे बाकीचे अजित पवार गट, हे सगळं साईडला ठेवा शिवसैनिकांना, यांचा काही संबंध नाही. या टोळ्या जोपर्यंत असतील शीत जमतील भूत, जोपर्यंत बीजेपीची ही सलाईन चालू आहे ना ह्या टोळ्यांना, तोपर्यंत ह्या टोळ्यांना त्यांच्या नाकामध्ये तो श्वास आहे, त्यांच्या नाकावर तो ऑक्सिजन जातोय. बीजेपी बाजूला ह्यांचा ऑक्सिजन संपला, जागेवर पेशंट डेड. ती लाईन अशी सरळ जाईल. ती असते ना EM काय त्याला म्हणतात, ECG, ECG ची लाईन अशी सरळ जाईल आणि आवाज येईल टुंग, संपले. आज मातोश्रीच्या अंगणामध्ये ज्यावेळेस शंकराचार्यांचं ते आगमन झालं त्यावेळेस आपल्यासाठी हा दुग्ध शर्करा योग होता, मातोश्री आणि शंकराचार्यांचं एकत्र येणं तिथे. आजही हिंदुत्ववादी अंधभक्त म्हणत असतील शंकराचार्यांचं पद संपुष्टात आणलं पाहिजे, शंकराचार्यांना याव आणि शंकराचार्यांना त्याव. तुम्ही शिकवणार, तुम्ही नमो नमो करणारे, काय घर घर modi, हर हर modi, हर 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 हरच्या पुढे फक्त महादेवच लागतं. हर हर modi, भगाव भगाव हा शब्द लावा, भगाव. हर हर modi, घर घर modi हा शब्द काय आहे? हर हरच्या पुढे फक्त महादेवच लागलं पाहिजे. हर हर महादेव, हर हर महादेव एवढंच लागलं पाहिजे. हिंदुत्ववाद्यांना, ह्या स्वयंघोषित हिंदुत्ववाद्यांना यांच्या बुडाला बर्नॉल लावला पाहिजे. बर्नॉल उडाला आज त्यांना, आज बर्नॉलचा खप फार वाढला असेल महाराष्ट्रामध्ये. सागर बंगल्यातून आणि ज्यावेळेस वर्षा बंगल्यातून धूर निघाला, बर्नॉलचा खप फार वाढला असेल. असो, शिवसेनेच्या केस विषयी मी तुम्हाला पुन्हा सांगतोय. शिवसेनेची जी 14 तारखेची 15 तारखेची केस होती ती आता पुढच्या 14 ऑगस्ट साठी गेलेली आहे. एक महिना वाढवून दिलेला आहे त्याच्यामध्ये जे ठरलं होतं. आणि 19 जुलैची जी केस होती ती 23 जुलैसाठी, म्हणजे राष्ट्रवादी Congress पक्षाच्या आमदारांच्या अपात्रतेसोबतच शिवसेनेची केस देखील मर्ज नाही केलेली आहे, पण शिवसेनेची केस त्याच दिवशी लिस्टिंगला, म्हणजे दोघांना एकत्र मिळून पुढच्या तारखा देण्यासाठी कोर्ट देखील मोकळं झालेलं असेल असा माझा अंदाज आहे.
खरा हिंदुत्ववादी पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. दुर्दैवाने शिवसेनेवर सर्वोच्च न्यायालयाकडून पण अत्याचार झाला आहे. 2 वर्ष उलटून पण न्याय मिळत नाही. मराठा 96K म्हणतात, शंकराचार्य हे देवी अंश असतात. धर्माचा अंतिम अर्थ शंकराचार्यांना असतो. शंकराचार्य सर्वोच्च पदासाठी प्रचंड मोठी, प्रचंड अवघड ज्ञानी प्रोसेस असते, तेव्हा शंकराचार्य होतो. नमन बाबाजी. आई जगदंबेच्या रूपाने जगद्गुरू शंकराचार्य महाराज आशीर्वाद द्यायला आलेत मातोश्रीवर उद्धव साहेबांना. 2014चा मुख्यमंत्रीपद राखून ठेवलं, पण ते शिवसेनेला दिल्या गेलं नाही. महाभारतामधील प्रसंग, पांडवासाठी उभे राहिलेले श्रीकृष्ण तसेच शंकराचार्य शिवसेनेपाठी.